हे थायरॉईड म्हणजे काय? नेमकं कोणत्या वयामध्ये हे दिसून येतं? थायरॉईडसारख्या आजाराची मेडिसिन्स पूर्णपणे बंद होऊ शकतात का? नमस्कार, मी Dr. Varsha. आज आपण या व्हिडिओमध्ये एक अशा आजाराबद्दल बोलणार आहोत की ज्याचा प्रेझेन्स किंवा ज्याचं अस्तित्व कायम आपल्याला जाणवत राहतं पण तो दिसत नाही, असा कुठला आजार आहे तर तो म्हणजे थायरॉईड. हो, थायरॉईड हा आजार नेमकं काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर याच्यावर काय उप उपचार करू शकतो किंवा त्याचे पथ्य काय असतात, काय खाल्लं पाहिजे, काय टाळलं पाहिजे हे सुद्धा आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर थायरॉईड पूर्णपणे बरा होऊ शकतं का? तर हो, नक्कीच थायरॉईड पूर्ण बरा होऊ शकतो. त्याचे मेडिसिन पूर्ण बंद बंद करू शकतो आपण. ते कसे हे पण आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर थायरॉईड ही एक ग्रंथी असते, फुलपाखराच्या आकाराची ग्रंथी. ही आपल्या घशामध्ये स्वरयंत्रेच्या वरती असते. तर ही ग्रंथी काय काम करते तर त्याच्यामधनं जे काही हार्मोन्स सिक्रेट होतात, टी थ्री आणि टी फोर या नावाचे जे हार्मोन्स असतात ते सिक्रेट होत असतात आणि याच्यामुळं आपलं पूर्ण शरीर जे काही शरीराचे फंक्शन्स आहेत तर ते चालत असतात. म्हणजे चयापचयाचे फंक्शन आहे किंवा इतर जे काही फंक्शन असतात तर ते सुद्धा ह्या हार्मोन्सवर डिपेंड असतात. म्हणजे म्हणायचं झालं तर पूर्ण शरीराची करता धरता ही थायरॉईड हा म्हणजे थायरॉईड ग्रंथी असते. म्हणजे लहानपणामध्ये सुद्धा जे काही डेव्हलपमेंट असते मुलांची, डेव्हलपमेंट, फिजिकल डेव्हलपमेंट असते ती याच्यावर डिपेंड असते. त्याचबरोबर ज्यावेळेस मुलं किशोरवयीन वयामध्ये म्हणजे मुलींमध्ये स्पेशली पाळी येणं किंवा पुढंही ज्या काही महिलांच्या स्टेजेस असतात जीवनातल्या तर त्या प्रत्येक स्टेजमध्ये ही थायरॉईड हार्मोन ही काम करत असतं. आपल्या शरीरातल्या ईच अँड एव्हरी सेल्सवर याचं प्रभुत्व असतं, याचा प्रभाव असतो. म्हणजे आपल्या मसल्स आहेत किंवा हाडे आहेत, लिव्हर, लंग्स, हार्ट हे सगळे महत्त्वाचे अवयव आहेत. म्हणजे प्रत्येक पेशीवर याचा प्रभाव असतो आणि याचं कार्य जर बिघडलं तर नक्कीच हार्मोनल इम्बॅलन्स होतो आणि त्याच्यामुळे बरेचसे आजार आपल्याला जाणवू शकतात. आता प्रामुख्याने थायरॉईडविषयी आपण जाणून घ्यायचं झालं तर सहसा महिलांमध्ये हा आजार जास्त दिसतो. याचे काही कारणं आहेत ते पण आपण पुढं पाहणार आहोत. महिलांमध्ये जास्त का आढळतो? तसं वयोमर्यादा आता राहिलीच नाही, म्हणजे लहान बाळांपासून मोठ्या वयाच्या माणसांपर्यंतसुद्धा हा थायरॉईड हा जो आजार आहे तो दिसून येतो. तर या आजारामध्ये लक्षणं काय आहेत हे पाहायचं झालं तर प्रामुख्याने दिसणारे लक्षणं म्हणजे वाढतं जाणारं वजन. बऱ्याच कंडिशनमध्ये वजन वाढत जातं आणि पर्यायाने त्याच्यामध्ये जे कोलेस्ट्रॉल आहे ते पण वाढलेलं दिसतं. त्याचबरोबर खूप जास्त ड्रायनेस असतो. मग ड्रायनेस सगळीकडे दिसून येतो, म्हणजे केसांमध्ये ड्राय केस ड्राय ड्राय होतात, केस गळती सुरू होती, नखे एवढे ड्राय होतात की ते आपोआप तुटले जातात. त्याचबरोबर स्किन पण खूप ड्राय होते. एवढंच नाही तर व्हजायनल ड्रायनेससुद्धा खूप येतो, त्याच्यामुळे वैवाहिक जीवनसुद्धा धोक्यात येऊ शकतं, सेक्स्युअल पॉवर कमी झाल्यासारखी जाणवते. हे सगळे लक्षणं आपल्याला हळूहळू जाणवायला लागतात. त्याचबरोबर हा हार्मोनल इम्बॅलन्स झालेला असतो, त्याच्यामुळं पहा महिलांच्या पूर्ण लाईफमध्ये खूप बदल होत असतात आणि त्याच्यामध्ये त्यानुसार हार्मोनल चेंजेस पण होत असतात. म्हणजे लहानपणापासून म म्हातार होस तर तिच्या जीवनामध्ये खूप जास्त बदल होतात. वयात आल्यानंतर पिरियड सुरू होणं, त्याच्यानंतर प्रेग्नन्सी आहे, डिलिव्हरी आहे आणि त्याच्यानंतर उतरत्या वयामध्ये मेनोपॉझल एज, ज्यावेळेस पाळी बंद होते. तर ह्या सगळ्या स्टेजेसमध्ये खूप जास्त हार्मोन्समध्ये उलथापालथ पालथ होत असते तिच्या जीवनामध्ये आणि याच कारणामुळं हे थायरॉईड सा सारखे जे आजार आहेत ते वरती डोकं काढताना दिसतात. त्याचबरोबर थायरॉईडमध्ये खूप जास्त थकवा जाणवतो, काहीच करण्याची इच्छा जाणवत नाही. म्हणजे थोडं जरी इथं थोडंसं जाऊन काम करायचं आहे किंवा आपल्याला कुठंतरी तयार होऊन कुठंतरी कार्यक्रमाला जायचं आहे असं जरी वाटत असेल तरी त्या महिलेची किंवा ज्यांना थायरॉईडचा त्रास आहे त्यांना तो उत्साह एवढा कमी असतो की काहीच करण्याची इच्छा होत नाही आणि सारखं मला कंटाळा येतो आहे, मला खूप थकवा आला आहे, माझं काहीतरी दुखतं आहे असं सारखं चालू असतं. म्हणजे मध्ये एक माझ्याकडे पेशंट आलं होतं, थोडक्यात सांगाल मी, एक कपल होतं आणि ते आत आल्यानंतर म्हणजे त्यांना नंतर डिटेक्ट झालं की त्या लेडीजला थायरॉईडचा त्रास होता, थायरॉईड वाढलेलं होतं. पण आधी आल्या आल्या क्लिनिकमध्ये आल्यानंतर ज्यावेळेस मी विचारलं की काय झालं आहे तर त्यावेळेस त्या बाईनी सांगायला सुरुवात केली की मला त्रास होतो आहे, मला खूप थकवा जा जाणवतो आहे, मला खूप अशक्तपणा वाटतो आहे, माझं डोकं दुखतं, कधी माझं कंबर दुखतं. म्हणजे तिच्या कंप्लेंट्स ह्या चालूच होत्या, एक झालं की एक, ती सारखं बोलत होती. आणि तिचा नवरा अशा शेजारी शांत बसलेला होता आणि दोन मिनटात त्यांनी असं माझ्याकडे एकदा तिच्याकडे एकदा पाहिलं आणि उठून उभा राहिला आणि म्हटला, तुमचं चालू द्या, मी थोडंसं फिरून येतो बाहेर, आणि तो निघून गेला. म्हणजे पहा असं होतं की थायरॉईडच्या पेशंटला खूप जास्त कंप्लेंट्स असतात, सारखं त्यांना वाटत असतं की आमचं काहीतरी दुखतंय किंवा आम्हाला काहीतरी त्रास होतोय आणि कंप्लेंट्स या संपतच नाहीत, एवढ्या त्यांना म्हणजे सिम्पटम असतात. पण घरातले इतर लोकं आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, कारण ह्या सिम्पटमच असे असतात की वरनं तर काही दिसत नाही, ताप आलेला दिसत नाही, थंडी वाजलेली दिसत नाही, मग हिला त्रास तरी कसला होतोय असं वाटत राहतं आणि मग घरातल्यांच्यासुद्धा हळूहळू तिच्याकडे दुर्लक्ष होत जातं. तर असा हा थायरॉ थायरॉईडचा त्रास आहे, दिसत नाही पण त्याचं अस्तित्व कायम जाणवत राहतं. मग अशा थायरॉईडमुळं पचनसंस्थासुद्धा बिघडते, हळूहळू अपचन जास्त अपचनाचा त्रास होत राहतो आणि पचनसंस्था बिघडल्यामुळं जे काही खाण्यामधनं विटॅमिन्स किंवा मिनरल्स मिळायला हवेत, ॲब्सॉर्ब व्हायला हवेत, तर ते व्यवस्थित होत नाहीत आणि याचा परिणाम आपल्याला बी ट्वेल्व डिफिशियन्सी जाणवायला लागते. आणि बी ट्वेल्व डिफिशियन्सी खूप दिवसापासून असेल तर मग नक्कीच डायबेटिक स्टेजमध्ये जातं, डायबिटीजचा त्रास सुरू होतो, साखर वाढायला लागते रक्तामध्ये आणि मग हळूहळू आपले जे काही आर्टरीज आहेत त्या कमकुवत होतात आणि हार्ट रोड जो हार्टवर येणारा लोड आहे तो वाढत जातो आणि हळूहळू ब्लड प्रेशर वाढणं हा त्रास होतो आणि शेवटी त्याचा एक एंड पॉईंट म्हणून हार्ट अटॅक येण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणजे पहा कुठनं निघणारा आजार कुठपर्यंत जाऊ शकतो. त्याच्यामुळं हा थायरॉईडसारखा आजार जरी आपल्याला क्षुल्लक वाटत असाल असाल तरी असं म्हणून श चालणार नाही. खूप गंभीर असा आजार आहे, आतनं पोखरत जातो, आपलं शरीर आहे ते आतनं पोखरलं जातं. त्याच्यामुळे नक्कीच असं लक्षण आपल्याला दिसतील तर नक्कीच थायरॉईड टेस्ट केली पाहिजे. पूर्वी हा आजार खूप कमी लोकांना असायचा, म्हणजे डॉक्टरसुद्धा खूप कमी लोकांना हा ही टेस्ट आहे ती सजेस्ट करायचे. पण आजकाल असं झालं आहे की आजार एखादा आजार आहे तो लवकर म्हणजे बरा होत नाही असं वाटलं आपल्याला तर आपण टेस्ट केली, टी एफ टी करून पाहिलं तर नक्कीच थायरॉईड हे डिटेक्ट होतं. त्याच्यामुळे नक्कीच थायरॉईड हे चं प्रमाण जसं वाढत चाललं आहे आणि बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की टेस्ट नाही केली तर काही होत नाही, टेस्ट केली की मला निघणारच आणि मला त्याचे मेडिसिन सुरूच होणार, तर असं नसतं. जर तुम्हाला असेल तर त्याच्यावर नक्कीच उपचार झाले पाहिजेत, योग्य उपचार घेतले तर याच्या सगळे सिम्पटम आहेत, जे काही सग-, सगळे लक्षणं आहेत तर ते पूर्णपणे कमी होऊ शकतात आणि तुमची मेडिसिनसुद्धा काही तुम्ही जर एफर्ट्स घेतले तर मेडिसिनसुद्धा बंद होऊ शकतात. आता थायरॉईडमध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत, हायपोथायरॉइडिझम, हायपरथायरॉइडिझम. तर प्रामुख्याने जो थायरॉईड हा आजार होतो तो प्रामुख्याने दिसून येतं की आयोडीन, झिंक किंवा प्रोटीनची कमतरता जास्त दिवसापासून असेल तर नक्कीच आता हा जो थायरॉईड आजार आहे तर तो सुरू होताना दिसतो. मग आता ज्यांना हा आजार झालेला आहे त्यांनी काय पथ्य पाळावं हे खूप महत्त्वाचं आहे आणि सारखं विचारणार जाणारे प्रश्नांमधला एक प्रश्न आहे की आम्ही काय खावं किंवा काय टाळलं पाहिजे. तर नक्कीच काय टाळलं पाहिजे हेच थोडक्यात मी तुम्हाला आधी सांगेल. तर गॉयट्रोजनस जे व्हेजिटेबल्स आहेत ते तुम्ही टाळ टाळले पाहिजेत. मग त्या म्हणजे काय तर नक्कीच त्याच्यामध्ये त्या भाज्यांमध्ये असे काही घटक असतात की ते तुमचं जे खाण्यामधनं जे मिठामधनं जे आयोडीन असतं ते ॲब्सॉर्ब होऊ देत नाही शरीरामध्ये. तर अशा कुठल्या भाज्या आहेत तर प्रामुख्याने कोबी, फ्लॉवर, त्याच्यानंतर पालक, मुळा, ब्रोकोली ह्या ज्या भाज्या आहेत तर ह्या टाळल्या पाहिजेत ज्यांना थायरॉईडचा त्रास आहे त्यांनी. त्याचबरोबर सोयाबीन किंवा सोयाबीनपासून बनवलेले जे काही पदार्थ आहेत म्हणजे सोया चंक्स आहेत, टोफू आहे, हे सुद्धा तुम्ही टाळलं पाहिजे. ह्याचंसुद्धा असंच आहे की आयोडीन व्यवस्थित ॲब्सॉर्ब होऊ देत नाही शरीरामध्ये, त्याच्यामध्ये टाळलं पाहिजे. आता तिसरा महत्त्वाचा घटक जो टाळला पाहिजे म्हणजे जंक फूड, मैदा किंवा मैद्यापासून बनवलेले जे काही बेकरी प्रॉडक्ट्स आहेत ते आपण टाळले पाहिजेत किंवा पिझ्झा, बर्गर किंवा आपण जे तळलेलं वगैरे खातो बाहेरचं तर ते तुम्ही टाळलं पाहिजे. आणि ज्यांना थायरॉईडचा आजार ऑलरेडी आहे तर त्यांनीसुद्धा ही काळजी घ्यायचीच आहे, पण ज्यांना होऊ नये असं वाटते त्यांनीसुद्धा हे पदार्थ शक्यतो टाळले पाहिजेत. आता आणखी महत्त्वाची गोष्ट काय आहे जी जी तुम्ही टाळली पाहिजे तर ते म्हणजे स्ट्रेस. नक्कीच स्ट्रेस लेवल जर जास्त असेल तर कुठलाही आजार जास्त वाढत जातो, त्याच्यामुळे स्ट्रेस कमी करण्यासाठी उपाय करा. त्यासाठी तुम्ही रेग्युलर एक्सरसाइज करू शकता, मग तुम्ही जो आवडतो तो व्यायाम करू शकता, योगा करू शकता, त्याच्यानंतर झुंबा, एरोबिक्स, कुठलाही व्यायाम तो कमी क म्हणजे जर तुम्ही सकाळी रोज किंवा दिवसातनं कधी ज्यावेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही जर निदान पंचेचाळीस मिनिट व्यायाम केला तर नक्कीच स्ट्रेस तुमचा कमी होऊ शकतो. त्याचबरोबर मेडिटेशन आहे, एक किमान दहा मिनिटाचं मेडिटेशन तुम्ही जर केलं तर खूप फरक होतो. हळूहळू आपल्याला जाणवायला लागतं की आपली रोगप्रतिकारशक्ती वाढलेली आहे आणि असे जे आजार आहेत तर ते त्याचं जे सिम्पटम आहे किंवा त्याची जी सिव्हिअरिटी आहे नक्कीच हे कमी होताना दिसते.
आता काय खाल्लं पाहिजे याच्या याच्याकडे जाऊ आपण. तर याच्यामध्ये शक्यतो या आजारामध्ये जास्त वजन वाढत असल्यामुळं कार्बोहायड्रेट्सयुक्त पदार्थ आहेत ते कमी करायचे, पण त्याच्यामध्ये तुम्ही प्रोटीनयुक्त जर पदार्थ खाल्ले, प्रोटीन व्यवस्थित आपण घेतलं तर नक्कीच त्याचा चांगला फायदा होताना दिसतो. त्याचबरोबर ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असलेले काही पदार्थ आपण घेऊ शकतो, त्याच्यामध्ये जवस आहे, अक्रोड आहे किंवा काही प्रकारचे मासे आहेत ते पण आपण खाऊ शकतो. त्याचबरोबर हेल्दी ऑप्शन म्हणून सगळे फळं आपण व्यवस्थित खाऊ शकतो. हे जर तुम्ही खाल्लं तर नक्कीच आपल्याला बरेचसे त्रास जे थायरॉईडमुळे होणारे जे सिम्पटम आहेत किंवा लक्षणं आहेत, त्रास आहेत ते नक्की कमी व्हायला मदत होऊ शकते. आता याच्यामध्ये ज्या वस्तू खायच्याच नाही याच्यामध्ये बरीच मोठी यादी आहे. तर मग तुम्ही असं म्हणाल की मग काय खायचं, सगळंच तर आलं की जे खाय खाऊ नये असं सांगितलंय. तर नक्कीच हे पदार्थ जे आहेत म्हणजे त्याच्यामध्ये सोयाबीन आहे किंवा कोबी, फ्लॉवर, इतर ज्या भाज्या आहेत तर त्या तुम्ही नक्कीच खाऊ शकता, फक्त त्याचं प्रमाण कमी असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही रोजच किंवा एका दिवसाआड जर हे खात असाल तर त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होणार आहे. पण तुम्ही दोन आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा हे जर पदार्थ खाल्ले तर नक्कीच त्याचा एवढा त्रास होणार नाही, एवढा त्रास जाणवणार नाही. त्याच्यामुळं हे पदार्थसुद्धा तुम्ही खाऊ शकता, फक्त थोडेसे लिमिटमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे मेडिसिन कधी बंद होईल तर हा थायरॉईड हा जो आजार आहे तो लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, म्हणजे आपली लाईफस्टाईल चुकीची झाली, आपण जे काही खातो आहोत त्याच्यामध्ये नॅचरल काही राहिलं नाही, हायब्रिड जास्त खाण्यात येत आहे किंवा वेळोवेळी खाणं, हे सगळं डिस्टर्ब झाली आपली लाईफ आणि त्याच्यामुळं होणारे हे आजारांपैकी हा आजार आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्हाला ह्याचं मेडिसिन बंद करायचं असेल तर तुमची लाईफस्टाईल चेंज करावं लागेल. मग यासाठी सकाळी उठून मेडिटेशन करणं, एक्सरसाइज करणं किंवा आपलं मेट वेट आहे ते मेंटेन ठेवणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर पौष्टिक असं खाणं, म्हणजे सकाळचा ब्रेकफास्ट हा हेल्दी असलं पाहिजे, त्याच्यामध्ये प्रोटीन असलं पाहिजे, कार्बोहायड्रेट्स कमी करून प्रोटीनची त्या ठिकाणी तुम्ही जर प्रोटीन घेतलं तर नक्कीच हे जे आपल्याला त्रास आहे ते नक्कीच कमी होताना दिसतील. आपली लाईफस्टाईल छान केली आणि पाच पिलरवर काम केलं तर नक्कीच आपले जे काही आजार आहेत, थायरॉइडच नाही पण डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे, हे असेच आजार आहेत जे लाईफस्टाईल बिघडल्यामुळे होणारे आजार आहेत तर ते नक्कीच कमी होऊ शकतात. मग हे पाच पिलर कुठले आहेत तर याच्यासाठी सुद्धा मी एक छान व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून ते सगळे व्हिडिओ पाहू शकता. तर अशा प्रकारे आपण घाबरून न जाता त्याला थोडंसं व्यवस्थित हँडल केलं तर नक्कीच हा आजारसुद्धा म्हणजे घातक असा नाही आणि याच्यापासून सुद्धा आपण नक्कीच वाचू शकतो. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.